सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोमवारी एकत्रित 5 नंदीध्वजाचे पूजन करण्यात आले.
सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात 5 नंदीध्वजांचं सोमवारी एकत्रित पूजन करण्यात आलं. मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते पूजन झालं. प्रारंभी पाचही नंदीध्वजांना परंपरेप्रमाणे पुष्पहाराची सजावट करण्यात आली. त्यानंतर बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली पूजन झालं. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे संस्थापक ईश्वरानंद महास्वामीजी, श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, सोमनाथ मेंगाणे, सुधीर थोबडे, संदेश भोगडे, संजय दर्गो पाटील, राजशेखर चडचणकर, गुरुद्वाराचे प्रमुख रमेश सिंग, रविंदर सिंग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवाणजी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, विजयकुमार देशपांडे, MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश वसेकर, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, सोलापूर महापालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक श्रीनिवास पुरुड, गणेश चिंचोळी, सचिन शिवशक्ती, ॲडव्होकेट संतोष होसमनी, ॲडव्होकेट रमेश मनुरे, कन्नड साहित्य परिषदेचे सोमेश्वर जमशेट्टी आदी उपस्थित होते.
मूलेन सिद्धोदकेन स्नापयामि, धारणं करोमि.
ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारः पदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरौ.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सोलापूरची वैभवशाली परंपरा असलेल्या नंदीध्वज पूजनात प्रथमच सहभाग घेतला. प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांना श्री सिद्धरामेश्वर यात्रेचा इतिहास आणि नंदीध्वज पूजनाबद्दल माहिती दिली.